बातमी पुण्यातून. पुणे शहरातील 22 खासगी रुग्णालयांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. रुग्णालयांमध्ये दरपत्रक न लावणाऱ्या रुग्णालयांना पुणे महापालिकेनं ही नोटीस बजावली आहे. खासगी रुग्णालयातील उपचार दरांच्या पारदर्शकतेसाठी रुग्णालयांमध्ये दरपत्रक लावणं बंधनकारक आहे. असं असताना देखील या नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या 22 खासगी रुग्णालयांवर पुणे महापालिकेनं कारवाई केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या विशेष पथकाकडून शहरातील सर्व रुग्णालयांना भेटी देण्यात आल्या. नियम न पाळणाऱ्या रुग्णालयांवर महापालिकेनं कारवाई केली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यातील 22 रुग्णालयांना नोटीस बजावण्यात आली आहे, काय नेमकं प्रकरण?
अगदी बरोबर आहे. खरं तर महाराष्ट्र नर्सिंग ऍक्टच्या नियमानुसार खाजगी रुग्णालयांनी जे ते उपचाराचे दरपत्रक आणि रुग्ण हक्कांची सनद जी आहे ती या सगळ्या रुग्णालयांमध्ये लागणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि हे जे आहे ते या सगळ्या रुग्णालयांनी टाळलं पाहायला मिळते आणि यामुळेच आरोग्य विभागातील जवळपास काही अधिकाऱ्यांची नेमणूक करून या सगळ्या रुग्णालयांमध्ये जे आहे त्या भेटी देण्यात आल्या. तिथं इन्स्पेक्शन जे आहे ते महापालिकेकडून करण्यात आलं आणि जवळपास यामध्ये 22 रुग्णालयांमध्ये जे आहे ते दरपत्रक न लावणं किंवा तक्रार निवारण कक्षाचा टोल फ्री क्रमांक जो असतो तो न लावल्याचं जे आहे ते पाहायला मिळालं आणि यामुळेच महापालिकाने नियमांचे उल्लंघन केलं म्हणून शहरातील 22 खाजगी रुग्णालयांना जे आहे ते आरोग्य विभागाने कारणे दाखवा हे नोटिसा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि शहरामध्ये एकूण जवळपास 850हून अधिक खाजगी रुग्णालय आहेत आणि 15 क्षेत्रीय कार्यालय आहेत आणि या 15 क्षेत्रीय कार्यालयाच्या माध्यमातून ही सगळी तपासणी जी आहे ती करण्यात आली आणि या तपासणीमध्ये ही सगळी तफावत जी आहे ती पाहायला मिळाली आणि त्यामुळे त्या 22 रुग्णालयांना सध्या कारणे दाखवा नोटिसा ज्या आहेत त्या महापालिकेने दिलेल्या आहेत. आता या नोटिसांना यांच्याकडून काय उत्तर येतंय आणि या नोटिसा येऊन देखील यांनी जर का हे सगळे नियम जर पाळले नाही तर नेमकी महापालिका म्हणून किंवा आरोग्य विभाग म्हणून काय या रुग्णालयांवरती कारवाई होते हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
नक्कीच, त्यामुळे आता या कारणे दाखवा नोटीस नंतर रुग्णालयांकडून काय प्रतिक्रिया येणार, उत्तर येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.